नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत बरोबर रात्री 2 वाजता आपल्याला एक बाबा देहूरोडच्या पुलाखाली निराधार अवस्थेमध्ये बसलेले दिसले. मंडळी, कुठून आले तुम्ही?
मी तुळजापूर.
हा,
तुळजापूर.
तुळजापूर. बाबा, त्रास होतोय का काही बोलताना?
काय नाही, एकदम निरोगी.
एकदम निरोगी आहे.
निरोगी आहे.
आणि एकंदरीतच त्यांचा जो पेहराव होता त्याच्यावरनं लक्षात आलं की बाबा अतिशय गरजू आहेत. मग आम्ही विचार केला की यांना आपल्या किनाऱ्यामध्ये का नाही घेऊन जायचं, म्हणून आम्ही त्यांना विचारलं सुद्धा की तुम्हाला यायचंय का वृद्धाश्रमात, तर बाबा नाही म्हणाले. आता पाऊस चालू होईल आणि हे बाबा रस्त्यावरतीच आहे. तर मंडळी, आता आपण तुळजापूरच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. काल तशी माहिती आम्ही कळवलेली आहे ऑलरेडी त्यांना, आणि आजची काय अर्धवट माहिती होती ती घेण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. मग आम्ही पुन्हा दुसऱ्या दिवशी गेलो आणि असंच रात्री साधारणपणे 12 ते 1च्या दरम्यान आम्ही त्यांना तिथे जाऊन भेटलो. तरीसुद्धा बाबांची तितकी काही मानसिक तयारी नव्हती वृद्धाश्रमात येण्याची. तिसऱ्या दिवशी मात्र मंडळी आम्ही पुन्हा बाबांना शोधायला गेलो, आमची ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो आणि बाबा ब्रिजच्या खाली तर काही नव्हतेच. आम्हाला वाटलं बाबा कदाचित म्हणाले होते आम्हाला की मी कार्ल्याला जाणार आहे आणि तिथे जाऊन कपडे धुवून येणार आहे, तर तिथे बहुतेक गेले असावे. पण आम्ही इकडे तिकडे सगळीकडे शोध केला. रात्री पुलाखाली बसलेले असतात. हे शंकराचं मंदिर आहे, इथे समोर बसलेले असतात. आता पहिल्या दिवशी मात्र आमच्याकडे पूर्ण बाबांची माहिती नसल्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला जे कळवलं ती माहिती अर्धवट होती, त्यामुळे नातेवाईकांचा काही शोध लागला नाही. पण काल जेव्हा आम्ही रात्री परत 12 वाजता आलो त्यावेळेस बाबांची माहिती आम्हाला संपूर्ण कळाली. हे बाबा जे आहेत ना मंडळी, हे वर्षभरापासून देवळासमोर दिवसा भिक्षा मागत असतात आणि रात्री त्या पुलाखाली जाऊन बसलेले असतात. आणल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बाबा रागाने घर सोडून आलेत आणि त्यांचा राग अजून सुद्धा कुटुंबियांवरचा काही गेलेला नाही. आम्ही थोडंसं त्यांचं काउन्सिलिंग केलं मंडळी, आणि आता बाबा घरी जाण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत सुद्धा. यानंतर काय घडलं हे पाहण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ जरूर पहा. आपण तुळजापूरच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधला होता आणि ह्या बाबांची सर्व माहिती आपण तिकडे पोचवली होती. पोलिसांनी तिकडच्या त्यांच्या नातेवाईकांना संपर्क साधला आणि आज इथे प्रत्यक्ष आपण पाहतोय की आजोबांच्या पत्नी आहेत या इथे आलेल्या.
या तुळजापूरवरूनच आलात ना तुम्ही?
हो, तुळजापुराहूनच आहे.
म्हणजे माझे मेहुणे लागते ते.
अच्छा, किती दिवसांपासून बाबा बेपत्ता होते?
आता वर्ष झालं आज जायचं म्हणजे.
तुमचं हॉटेल आहे ना तिकडे?
होय.
पाहिलं मंडळी, बाबांचं स्वतःचं हॉटेल आहे, घर आहे, त्यांची मुलं बाळं आहेत सगळी, अगदी छोटंसं नातू पण त्यांना झालेला आहे. पण त्यांना घरामध्ये राहायचं नसतं. आता बऱ्याच वेळेला असं होत असतं की घर सोडून ही लोकं छोटासा राग मनामध्ये घेतात आणि बाहेर पडतात. कुठलाही त्रास बाबांना कुटुंबाकडून नाहीये मंडळी, पण तरीसुद्धा बाबा घर सोडून बाहेर जातात. आणि ह्या काकू या अगदी काळजीने, जसं त्यांना समजलंय की बाबा इकडे आहेत, तसं त्या कालच्या काल बसमध्ये बसल्या आणि अर्ध्या रात्री येऊन इथे पोहोचल्या आहेत मंडळी. यांना जर काळजी नसती नातेवाईकांना तर ते आले असते का आपल्या इथपर्यंत? जवळजवळ वर्षापासून हे त्यांना शोधतायत. तसे वयस्कर झालेत बाबा नाही का, त्याच्यामुळे आता तेवढं त्यांना चालणं फिरणं खूप अवघड आहे. बाबांना कशाची कमी आहे तरी सुद्धा बाबा भिक्षेकऱ्याचं आयुष्य जगतायत.
पण आपल्या किनारा वृद्धाश्रम आणि मतिमंदासाठी जो उपक्रम राबविला आहे, फार छान वाटला.
हो ना, हो ना.
हां,
चांगलं वाटलं असं, छान वाटलं.
तुम्हाला छान वाटलं का आमच्याकडे?
म्हणजे कसे की हसतच तुमचे टीम लीडर जे आहेत
हो.
हो ना.
हं.
हसतच बनून कुणाला रागवले नाहीत आता.
हो.
आम्हाला बी आल्यावर चहा नाश्ता दोन वेळ दिले पटापट.
नाश्ता केला.
<laughs>
सगळं व्यवस्था इथं छान आहे सगळं.
हो काकू, आपला बराच जुना आश्रम आहे ना, आता जवळजवळ 14 वर्ष झाली.
हां. होय. 14 वर्ष झाले मग.
2009ला स्थापना झाली ना, वाचलं त्या ठिकाणी.
हो, 2009ची स्थापना आहे.
हां हां
त्यांनी वाचले की.
आणि आम्ही काय करत असतो काकू, आमची शोध मोहीम असते. त्या शोध मोहिमेअंतर्गत आम्ही असे जे रस्त्यावरती आजी आजोबा आम्हाला सापडतात तर त्यांना काय मदत करता येईल हा आमचा प्रयत्न
हां हां. हां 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 हां.
हां हां
असतो. आणि सगळ्यात मोठा प्रयत्न हा असतो की त्यांना त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवायचं.
हां हां.
कारण कसं आहे की आपली पण क्षमता तेवढी जास्त नाही की आपण हजारो लोक इथे ठेवून घेऊ शकू. म्हणून आम्ही काय करत असतो की शेवटी किती नाही म्हणलं तरी रक्ताची नाती ही रक्ताची नाती असतात.
ते भेट द्या.
त्याच्यामुळे ते तुमच्यामध्ये कधी पण त्यांना आम्हाला सोपवणं हे फार महत्त्वाचं वाटतं.
बरोबर.
होय हो.
पण मी त्यांना काय म्हटलं, तुम्ही जीव सांभाळा पहिल्यांदा, जीव
होय की,
होय की.
महत्त्वाचा आहे तुमचा.
आरोग्य सांभाळायला लागतं.
कपडे आणि बाकी तर मिळतच राहतं, पण जीव महत्त्वाचा आहे. आणि 2 दिवस आम्ही प्रयत्न करत होतो की बाबांना चला घेऊन जाऊयात आपल्या आश्रमामध्ये, पण बाबा यायलाच तयार नव्हते.
हं.
बाबा म्हणाले की तुम्ही आधी आमच्या घरच्यांशी बोला. त्यामुळे मग आम्ही शेवटी पोलीस स्टेशनला संपर्क साधला
हो.
हं.
आणि मग ही माहिती आम्ही त्यांना कळवली. नाहीतर पोलिसांना तसं
हो, आम्हाला पोलीस स्टेशन मधूनच फोन आला होता.
एखादी निराधार अवस्थेतली व्यक्ती तिच्या कुटुंबामध्ये त्यांचं पुनर्वसन होतं, हे फार महत्त्वाचं आहे.
हो.
आणि आता कसं झालंय की बरेच वयोवृद्ध आजी आजोबा रस्त्यावरती असं एवढंसं काही वाद झाला की निघून जातात आणि ते तिथेच ॲडजस्ट होऊन जातात.
निघाले. हो.
म्हणजे हे पण आश्चर्य वाटतं की ते आयुष्य हे कसे स्वीकारू शकतात बाहेरचं?
हो हो.
ह्या 2 दिवसामध्ये आम्ही जेव्हा जेव्हा पुलाखाली जाऊन त्यांना भेटलोय त्या त्यावेळेस आम्ही तास तासभर त्यांच्याशी बोललोय आणि त्यांना ही जाणीव करून दिली की शेवटी रक्ताची नाती रक्ताची नाती असतात.
हो.
तुम्ही असं बाहेर पडू नका आणि त्यांना असं त्यांच्यावरती अविश्वास दाखवू नका. काय होतं की घरच्यांचं पण मन दुखवलं की मग घरचे सुद्धा थोडंसं.
हो, तोंडानच.
तर आता आपण बाबांना त्यांच्या नातेवाईकांना सुपूर्द करूयात.
तुमच्यामुळं हे आम्हाला लाभले याचा मला आनंद आहे.
तुम्ही आम्हाला फोन केलास, कळविलं म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. आता घेऊन जातो आम्ही.
खरंच मनापासून धन्यवाद.
बापरे, आम्ही ना प्रयत्न करत असतो फक्त, बस आमची हीच इच्छा असते की कुठलेही आई बाबा हे रस्त्यावरती त्यांचा शेवट होऊ नये. आणि अक्षरशः आपण पाहतो की कधी कधी मृतदेह सुद्धा सापडत असतात
हो हो.
नाही नाही.
रोडवरती, ॲक्सिडेंट होतो, कुठे काय होतं नाही का, आणि बिचारे वयस्कर असतात.
हम्म.
त्यामुळे आम्ही हा त्यांचा जो भूतकाळ असतो ना, ते कसे वागले असतील, किती वाईट असतील, यापेक्षा आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो हा आमच्या किनाऱ्याचा नेहमीच प्रयत्न असतो.
हां.
आणि दिवसात तर कोणी पण धावून येत असतं आपल्या हाकेला, पण रात्री कोणी येत नसतं,
हो हो, बरोबर.
कोण येत नसत.
म्हणून आम्ही शक्यतो रात्री जात असतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. काकू, आता तुम्ही बाबांना घेऊन जा तुमच्या घरी, बाबांना छान ठेवा.
घेऊन जाईल.
तुम्ही खरंच एवढ्या लोकांचं तुम्ही पोट भरताय आणि एवढ्या तळमळीने तुम्ही इथे आलात, मला खूप छान वाटलं बरं का हे.
हो.
आता आपण बाबांना बोलवूयात. कोण आलंय,
तिकडं बघा. हम्म.
कोण आलंय बाबा? घ्या मग, बायको आहे ना तुमची शेवटी बाबा.
शेवटी नवरा कोण आहे?
हो ना. बाबांच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलंय त्यांच्या पत्नीला भेटून मंडळी. आणि शेवटी हेच नातं असतं जे जन्मभर आपल्या सोबत असतं.
तुम्ही दिलेलं वचन पूर्ण केलं.
मी केलं ना पूर्ण वचन, बास.
केलं.
मग मी तुम्हाला म्हटलं होतं ना, मी तुमच्या सगळ्या कुटुंबाला भेट करून देईल म्हणून. बघा,
काल देहूरून येताना तुम्ही चला म्हणल्यावर मी निघालो का नाही?
हो खरंच निघालात, खरंच निघालात.
आडेवेडे घेतले नाहीत.
नाही घेतले बाबा, खरंच नाही घेतले. 2 दिवस आधी तयारी नव्हती तुमची यायची.
मग त्याने तुम्हाला किनाऱ्यावर पोचवले.
<laughs>
किनारा लाभला शेवटी.
बाबांशी आम्ही 2 दिवस संपर्कामध्ये होतो. बाबांना आम्ही 2 दिवसापासून म्हणत होतो चला चला, हो की नाही बाबा? भेट घालून दिली की नाही? मी आणलं की नाही? तर नाही तर मी नाही आणलं बाबा, परमेश्वराने भेट घालून दिली तुमची परत.
अहो
आपण फक्त माध्यम आहोत. हे घ्या, मला वचन द्या, तुम्ही घर सोडून नाही ना जाणार आता?
जात जात नाही.
हां, जोरात जोरात बोला.
नाही जात.
घर सोडून जात नाही.
नाही जाणार.
हां ठीक आहे, चला. नाही नाही काकू, अहो माझ्या कशाला अहो नाही काकू, माझ्या कशाला पाया पडता हो?
असू द्या.
नाही हो नाही. <laughs>
असं काय घडून येतं ते चांगलंच घडतं.
अहो तुमचं कुंकू आहे काकू, हं? शेवटी तुमचं कुंकू आहे, तुम्हाला परत देताना मला किती आनंद होतोय. हं? तुम्ही शोधत होतात काळजीने त्यांना, कुठे गेले तुम्हालाही काळजी होती.
आम्हाला सुद्धा आनंद झाला, आम्हाला आनंद झाला ना पण
हो ना, खरंच आहे.
शोधत होते खरंच, ठाव ठिकाणाच लागला नाही ना.
मग आणि अहो शेवटी लोक विचारतात असतात की कुठे गेले कुठे गेले, सगळे चौकशी करतच असणार कुठे गेले.
हो.
अहो नाही मला, अहो नाही नाही नाही, अहो असं नका करू, बापरे तुम्ही मोठे आहात सगळे.
नाही नाही, नका नका
अहो हे फक्त हे पहा स्वामी समर्थ आहेत आमच्याकडे.
नमस्कार सर.
हे स्वामी समर्थांनी अक्षरशः बाबांची आणि तुमची भेट घालून दिली.
हा.
इथं काय वाक्य दिलेलं आहे?
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
भिवू नको तुझ्या पाठीशी
स्वामी समर्थांनी अक्षरशः खरंच ते आपल्या पाठीशीच असतात कायम.
भेट घालून दे.
अक्कलकोटमध्ये मी राहिलेलं आहे 2-3 महिने, 2-3 महिने काढले.
हो ना,
असाच
बघा त्यांना काकू आता जे झालं ते झालं, बाबा राहिलेत रस्त्यावरती, मान्य आहे, त्यांच्या हातनं चूक झाली आहे, पण आता तुम्ही पण मोठ्या मनाने त्यांना माफ करून टाका.
रोड नका.
शेवटी नवरा बायकोचं भांडण कुठल्या घरात नसतं आणि वाद हे होतच असतात. अहो ही देवी आहे साक्षात तुमच्या घरातली.
आता हे पावसाळी वातावरण आहे आणि तुमचं वाक्य मी ऐकलं, कारण काय आपल्याला
हो ना,
वाक्य ऐकलं म्हणून भेट झाली.
बघा पावसाळी वातावरण आहे, तेच वाक्य बाबांनी ऐकलं म्हणून आले आपल्यासोबत. हो पण ते पैसे
काय
मग काय करायचंय?
महत्वाचे का आपली नाती महत्वाची बाबा?
नात्यापेक्षा आई महत्वाची. एक विरा
अहो ही पण हे पा, ही सुद्धा आईच आहे बाबा, ही सुद्धा
बरोबर आहे, तुमची श्रद्धा आहे.
आम्ही मानलं की हो, आजपर्यंत मानलं की तिथं
आईच आहे. आणि घरी पोचलात की आम्हाला फोन करा. हा, गेल्या 2 दिवसांपासून आपण बाबांना आपल्या वृद्धाश्रमामध्ये आणण्यासाठी खूप विनवण्या करत होतो मंडळी.
हो हो.
आज मला खूप आनंद होतोय, बाबा त्यांच्या घरी त्यांच्या कुटुंबियांमध्ये परत चाललेत आणि आता ते त्यांच्या रक्ताच्या नातेसंबंधामध्ये राहतील. मंडळी, आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या टीमचं मी मनपूर्वक अभिनंदन करते.
आम्ही सुद्धा तुमचं अभिनंदन करतो.
आम्ही सध्याला अभिनंदन करतो.
धन्यवाद काकू.
त्या ट्रस्टचं नावच किनारा आहे.
ना
<laughs>
मला
भटका हुआ
हो ना,
सध्याला नाव ऐकून कुठं आहे की काय नाही की म्हणून मी सध्याला किती मला तर एकटीला भेटलं
किनारा म्हणले ना.
हो ना,
किनारा.
नसतंय बघा हे.
बाबांच्या पण आता डोळ्यात पाणी आले. जे बाबा रागाने निघून गेले होते घर सोडून, आता त्या बाबांना सुद्धा अश्रू अनावर झालेत. आता बाबांनी आपल्याला वचन दिले बरं का, ते घर सोडून जाणार नाहीयेत. काय बाबा, नक्की ना? शेवटी बायको नवऱ्याला, नवऱ्याला बायको. चला, बोलले तसं केलं का नाही? <laughs> खुश का?